अपंगत्व म्हणजे जीवनाच्या प्रवासातील एक अडथळा असतो, पण काही जिद्दी व्यक्ती हे सिद्ध करतात की इच्छाशक्ती असेल तर कुठलीही मर्यादा आड येत नाही. नंदुरबारमधल्या चेतन पाटील ह्या युवकानं हे सप्रमाण दाखवून दिलंय. एका हाताने अपंग असूनही चेतन पाटील अनेक वर्षांपासून आपला पारंपरिक व्यवसाय असल्यामुळे गणपतीच्या सुंदर मूर्ती घडवण्याचं काम करतायत.
नमस्कार, मी चेतन पाटील, माऊली श्री आर्ट. मी लहानपणापासून मला कला या क्षेत्रामध्ये आवड असल्याकारणाने आणि फॅमिली व्यवसाय असल्यामुळे आमच्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून हा गणपतीचा व्यवसाय आहे. लहानपणापासून मी का काकांकडं काम करत गेलो व त्या गोष्टींकडनं आणि माझा कलेचा आवड या दोघी गोष्टींचं प्रोत्साहन मला मिळत गेले. आज मी कला ही गोष्ट जोपासण्यासाठी मी हँडिकॅप आहे आणि मला दोन हजार सतरामध्ये मुंबई बी एम सी येथे सरकारी नोकरी लागली होती, पण मी माझ्या कलेसाठी ती नोकरी नाकारली व माझी कला जी जोपासायची होती आज मी त्याच्यात माझा हा कारखाना उभारला आहे. त्या गोष्टीसाठी मला तीन वर्ष झाली. काकांनी मला भरपूर मदत केली आहे, आजही करतायत, पुढेही करतात, करणार आहेत. आणि यंदा ग्राहकांची चांगली मागणी असल्याकारणाने माझा दुसरा कारखानाही तयार झाला आहे, त्याच्यातही काम सुरू आहे. आमच्याकडे सात ते आठ कारागीर हे कामं करत असतात आणि आता तर जास्त लोड नसल्या कारणाने आठ ते नऊ वाजेपर्यंत रात्री कामं चालू असतात, पण जसे जसे दिवस कमी होत जातील त्याप्रमाणे आमची नाईटची कामंही चालू असतील. वेळ वाढवावा लागेल जेणेकरून प्रत्येक ग्राहकाला त्यांच्या वेळेचा पहिले त्यांना मूर्ती चांगल्या स्वरूपात, चांगल्या कलरात, त्यांच्या मन पसंतीप्रमाणे तयार करून मिळेल. त्यासाठी आमचे पूर्ण प्रयत्न हे आता वाढत जातील वेळ कमी असल्या कारणाने. ओके.